नमस्कार. बनकर हवामान अंदाज या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी गजानन पाटील बनकर आपले स्वागत करतो. आज 25 ऑक्टोबर. पाहूयात पुढील 24 तासातील हवामान अंदाज. पुढील 24 तासामध्ये पूर्व विदर्भातील 4-5 जिल्हे वगळता मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र यातील सर्व जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता राहील. तसेच पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, वर्धा या जिल्ह्यामध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता राहील. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या आणि ऑल नोटिफिकेशन बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तसेच हा पाऊस पुढील 2-3 दिवस याच पद्धतीनं भाग बदलत भाग बदलत चालू राहण्याची शक्यता आहे. पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या आणि ऑल नोटिफिकेशन बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करत चला आणि शेअर करा. धन्यवाद.